जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड तयार आहेत आणि मी तुम्हाला तळून दाखवत आहे. तर बघा कसे दुप्पट तिप्पट फुलत आहेत आणि एकदम खुसखुशीत पांढरे शुभ्र असे हे पापड झालेले आहेत. आणि बटाटा साबुदाण्याचं प्रमाण किती घेतलेलं आहे, तसेच साबुदाणा आणि बटाटा हे किती प्रमाणात शिजवलं आहे, हे अगदी संपूर्ण टिप्ससहित या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, जराही स्किप करू नका. आणि पापड बघा किती सुंदर झाले, जरा लाटायचं नाही आहे किंवा ती इथे तेलाचा पण वापर केलेला नाही आहे पापड करताना, फक्त तळण्यासाठी तेलाचा वापर. बघा पांढरे शुभ्र आणि हे जे कच्चे पापड आहेत ते पारदर्शक काचेसारखे दिसत आहेत. तर याचा आपण संपूर्ण रेसिपी पाहूया. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे अर्धा किलो साबुदाणे रात्री भिजत ठेवले होते, तर छान भिजलेले आहेत. त्यासाठी बटाटे हे 1 किलो घेतलेले आहेत. अर्धा किलोला 1 किलो बटाटे म्हणजे अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटे, तर हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणि 10-12 मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. याला 3 साहित्यच फक्त लागतं, बटाटा, साबुदाणा आणि थोडीशी हिरवी मिरची. हिरवी मिरचीचा अगदी कमी वापर करायचा, कारण जेव्हा आपण तळून पापड खातो ना, तो घशामध्ये असा ठसका तयार होतो किंवा ठसका लागतो, म्हणून तिखट मिरचीचा जास्त वापर नाही करायचा. कमी तिखटवाल्याच मिरच्या टाकायच्या आणि त्या पण योग्य प्रमाणातच टाकायच्या. तर आता हे बटाटे उकडून साल काढून असे कट करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने पापड केलेले खूपच छान होतात. तुम्ही पाहिलं ना आता कसे फुलतायत, अगदी तिप्पट फुलतायत हे पापड आणि खूप सुंदर दिसायला पण दिसतात आणि खायला पण खूप खुसखुशीत लागतात. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करा. तर हे जे प्रमाण घेतलेले आहे ते अगदी योग्य आहे, अर्धा किलो साबुदाणा आणि 1 किलो बटाटा. तर आता बटाटा हा असा बारीक करून घेतलेला आहे, नंतर हाताने पण थोडंसं चुरून घेणार. तर अशा पद्धतीने जे पापड केलेले आहेत खूप सुंदर होतात, चवीला पण खूप छान लागतात.
तर आता हा बटाटा छान चुरून घेतलेला आहे. तर मैत्रिणींना, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता आपण हे सगळं मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन 2 पळी साबुदाणा, 2 पळी बटाटा आणि थोडंसं पाणी घालून त्याला बारीक करून घेणार. एकजीव होतं असं मिक्सरमधून काढून घेतल्यामुळे. थोडीशी मेहनत आहे पण खूप छान होतात हे पापड. तर अशा पद्धतीने हे सगळं वाटून घ्यायचं मिश्रण. तर घट्टसर असं मिश्रण तयार होतं. याचप्रमाणे सगळं वाटून घेत आहे. इथे तुम्ही वाटायला थंड पाण्याचाच वापर करायचा. तशा पद्धतीने हे सगळं वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यामुळे काय होतं, साबुदाणा आणि बटाटा अगदी एकजीव होतो आणि साबुदाणा बारीक म्हणजे त्याचे दाणे दाणे राहत नाही आहेत आणि पापड दिसायला पण खूप सुंदर दिसतात. त्यामुळे आता हे सगळं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. मिरच्या पण आता वाटून घेऊया. थोडंसं मीठ टाकू, मिरची म्हणजे चटकन वाटली जाईल. तर अशा पद्धतीने हे सगळं वाटून झालेलं आहे, बघता तुम्ही. तर हे पातेल्याने तुम्हाला एक मी पातेलं दाखवते, त्या पातेल्याने हे मिश्रण 2 पातेले झालेलं आहे. तर आपल्याला पाणी पण तेवढंच घ्यायचं आहे, गरम करायला ठेवायचं. तर ह्या पातेल्याने 2 पातेले पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. तर पाण्याला छान उकळी आल्यानंतर याच्यामध्ये तेलाचा कुठेही वापर केलेला नाही आहे. तर हे 2 पातेले पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर माझ्याकडे हे ॲल्युमिनियमचं टोप छान मोठं आहे म्हणूनच मी ह्याचा वापर करते, कारण असे पापड किंवा कुरडया करायला असे ॲल्युमिनियमचे मोठ्या टोपामध्ये छान हाटलं जातं किंवा जागा भरपूर असते. तशा पद्धतीचे मोठे स्टीलचे किंवा ह्याचे पितळेचे पातेले असतील तर तुम्ही वापरू शकता. तर इथं मी ॲल्युमिनियमचा जाडबुडाचं पातेलं आहे ते घेतलेलं आहे, त्यामुळे चिटकण्याचा संभव नाही आहे. तर आता छान पाण्याला आपण उकळी काढून घेऊया. इथे तेलाचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तर आता पाण्याला उकळी आली आहे. तर आता हे सगळं मिश्रण पाण्यामध्ये टाकून छान फिरवून घ्यायचं. जराही गाठी होत नाही आहेत, एकदम सगळं टाकायचं आणि छान असं फिरवून घ्यायचं चमचा, त्यामुळे गाठी होत नाही आहेत. पटापट हलवून घ्यायचं, हटून घ्यायचं. तशा पद्धतीने छान हटून घेतलं की 15 मिनटं मंद आचेवरती 15 ते 20 मिनटं आपण याला शिजवून घेणार. तर इथे एक महत्त्वाची टीप सांगते, शिजलं हे कसं कळणार आपल्याला, तर जेव्हा आपण झाकण काढतो ना तेव्हा त्याच्यावरती असं सायसारखं पातळ आवरण आलेलं असतं, म्हणजेच हा चीक आपला शिजलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची टीप आहे, मी तुम्हाला पुढे सांगते ती. तर अशा पद्धतीने हा मंद आचेवरती हे मिश्रण छान शिजू द्यायचं. चवीनुसार मीठ, 2 चमचे मीठ इथं मी टाकलेलं आहे. नंतर टेस्ट करून जर लागलं तर थोडंसं टाकेल. तर बघा खूप छान एकजीव असं झालेलं आहे, जराही कुठे गाठी झालेल्या नाही आहेत. टेस्ट करून पाहिलं तर मीठ थोडंसं लागत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचा वापर करू शकता. आणि इथे तुम्हाला जिरे जर उपवासाला चालत असतील तर तुम्ही चीक शिजल्यानंतर टाका. तर आता हे छान घट्टसर होत आलेलं आहे मिश्रण. आता हे शिजलेलं आहे जवळजवळ, बघा पातळसं त्याच्यावरती साय आल्यासारखी दिसत आहे. आणि ही एक महत्त्वाची टीप आहे, अशा पद्धतीने चमच्यावर तुम्ही बोट फिरवून घ्यायचं आणि जराही दोन्ही बाजूनी मिक्स नाही झालं तर हा चीक तुमचा पूर्ण शिजलेला आहे असं समजायचं. तर चला आता आपण पापड्या घालून घेऊया. तर टॅरेसवरती मी चादर टाकून त्याच्यावरती प्लॅस्टिक अंथरलेलं आहे आणि छान पुसून स्वच्छ केलेलं आहे. आता त्याच्यावरती असे पळीने पापड सोडून घेऊया. पटापट होतात, काहीही वेळ लागत नाही आहे आणि जास्त त्याला फिरवायची पण गरज नाही. अगदी त्याला गोलसर आकार आला पाहिजे अशा पद्धतीने पळी फिरवायची. अगदी काचेसारखे सुंदर पापड होतात. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने करून पहा.
आणि तुम्हाला जिऱ्याचा वापर करायचा असेल तर हे पापड घालण्याच्या अगोदर करू शकता, कारण नाहीतर लाल होण्याचा, जिऱ्यामुळे पापड लाल होण्याचा संभव असतो आणि होतातच लाल. तर खूप सुंदर दिसत आहेत पापड. अशा पद्धतीने हे सगळे पापड प्लॅस्टिकवरती घालून घेतलेले आहेत, पूर्ण घालून झाले. हे आता बघा 2 दिवसांनी एकदम कडक वाळलेले आहेत, कसे सुंदर दिसत आहेत काचेसारखे, खूपच छान झालेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि कमेंट्स करा. तशा पद्धतीने हे सगळे पापड झालेले आहेत. तर आपण आता तळून पाहूया. तेल गरम करायला ठेवले, तेल छान कडक होऊ द्यायचं, म्हणजे पटकन असा पापड फुलून येतो. बघा सुंदर. तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही या पद्धतीने बटाटा आणि साबुदाण्याचे पापड करा, मला कमेंट्समध्ये सांगा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसे हे खमंग आणि खुसखुशीत पापड तयार आहेत.